आज आपण पायपुसणं बनवणार आहोत. आणि बघा, आपल्या घरात खूप जुने कपडे असतात, टॉप, टी शर्ट, काहीसुद्धा जुने आपण कपडे असलेले आपण फेकून देतो, तर ते फेकायचे नाही, तर आपण त्याचे पायपुसणं बनवायला मी शिकवणार आहे. आणि बघा, ह्या अशा कपड्यांचे लांब लांब पट्टे कापून घ्यायचे आहेत आपल्याला, एकसारखे असे भरपूर पट्ट्या कापून घ्यायच्या. बघा, अशा लांब लांब कापायच्या आणि आपल्याला जो कलर आवडेल वेगवेगळ्या कलरचे कापून घ्यायचे. बघा, असे कापून घ्यायच्या पट्ट्या. आणि बघा, आता मी लाल कलरचा कपडा घेतलेला आहे आणि त्याच्या मी आता पट्टे कापून घेणार आहे. तर तुम्ही साडी, जुनी साडी वगैरे असेल तर त्याचं पण तुम्ही पायपुसणं बनवू शकता. तर बघा, इथे मी लाल कलरचा घेतला आहे. तुम्ही कुठले पण कलरचे कपडे घेऊ शकता, असं काही नाही का हाच कलरचा पाहिजे. तुम्हाला जो आवडेल तो कलरचा घ्या. जे घरात कपडे असतील त्यांचे पायपुसणं बनवा. आता बघा, इथे मी तीन पट्ट्या घेतल्या आहेत, एक लाल, ब्ल्यू आणि एक असा वांगी म्हणजे कलर असा घेतलेला आहे. आणि त्याची आता आपल्याला वेणी घालायची आहे. बघा, अशा प्रकारे वेणी घालायची आहे पूर्ण पट्टीची. आणि जेवढ्या पट्ट्या आपण कापल्यात त्या पट्ट्यांच्या सगळ्या पट्ट्यांच्या आपल्याला वेण्या घालून घ्यायच्या आहेत. बघा, अशा प्रकारे. आता बघा, या निळ्या कलरची पट्टी संपली आहे तिथे, तर तिथे बघा अशी पट्टी घ्यायची, दुमडायची आणि जॉईन करायची. मी अशा प्रकारे जॉईन करते. तुम्ही शिवूनसुद्धा पट्टी जॉईन करू शकता, पण अशी जॉईन केली तरी चालेल. वेणी घालायची आणि लूज घालायची नाही, एकदम फिट्ट घालायची वेणी, एकदम आवळून अशी वेणी घालायची, लूज घालायची नाही. आणि बघा, ह्या प्रकारे अशी वेणी आपल्याला घालून घ्यायची. हे बघा, हे घरातले जुने कपडे आहेत, तर ह्या जुन्या कपड्यापासून पायपुसणं बनवायचं. बघा, हे वेस्ट मटेरियल आहे आणि हे जुने कपडे आहेत बघा. तर ह्या जुन्या कपड्यापासून मी पायपुसणं बनवते बघा.
आणि बघा ह्या प्रकारे अशी वेणी घालून घेतली. आणि बघा हे असं राऊंड राऊंड पाय पायपुसणं आपल्याला शिवायचं आहे. तर बघा ही पायपुसणं राऊंड केल्यावर कसं दिसतंय ते बघत आहे मी. आणि बघा खूपच छान असं दिसतंय बघा राऊंड केल्यावरती. बघा अशा प्रकारे वेणी घातली आहे आणि राऊंड करून बघितलेलं आहे, खूपच छान दिसतंय. वेणी घालून झालेली आहे बघा. ह्या ब्ल्यू कलर आणि याच्यात वांगा कलर असा मिक्स कलर वेणी घातले. ह्याच्यामध्ये वेगळ्या कलरची पण वेणी घातलेली आहे, येल्लो कलरची, ती तुम्हाला नंतर दाखवेन. आता सर्व वेणी घालून झालेली आहे. आणि आता बघा हे येल्लो आणि तुम्हाला बोलली होती वे येल्लो कलरची पण वेणी घातलेली आहे. तर बघा ही दोन्ही मिक्स अशी डिझाईन आम्ही तयार करणार आहे. तर या प्रकारचं पा असं पायपुसणं बनवणार आहे. तर बघा असं राऊंड करून बघितलेलं आहे कशी डिझाईन दिसते. तर बघा खूपच छान अशी डिझाईन दिसते. तर तुम्ही पण या प्रकारची पण डिझाईन करू शकता किंवा वेगळ्या प्रकारची पण डिझाईन करू शकता. तर बघा खूपच छान दिसत आहे. आता इथे येलो कलरची वेणी घेतलेली आहे बघा आणि त्याला पिंक कलरच्या पट्टीने असं गाठी मारलेल्या आहेत, म्हणजे गाठ मारून घेतलेली आहे. आणि ही डबल वेणी करून इथे शिवलेली आहे बघा. ही शिवून घ्यायची आपल्याला डबल, म्हणजे येलो कलरचे डबल राऊंड आणि परत नंतर ब्ल्यू कलरचा असा डबल राऊंड, म्हणजे दोन दोन राऊंड असे घ्यायचे आहेत. आणि बघा इथे अशा प्रकारे वेणीला गाठ मारून घ्यायची, म्हणजे पायपुसणं घट्ट होणार आहे आपलं, सुटणार नाही. तर बघा इथे अशी गाठ मारून घ्यायची आहे. हे बघा या प्रकारे अशी इथे गाठ बांधून घ्यायची आहे. पूर्ण पायपुसणं अशाच प्रकारे बनवायचं आहे. आता ही गाठ ब मारून झाली का हा पुढचा ब्ल्यू कलरचा पट्टा पुढे घ्यायचा आणि एक खाली पट्टी ठेवायची, एक वर पट्टी ठेवायची. हां, अशी खाली पट्टी घ्यायची आणि एक वर पट्टी घ्यायची आणि अशी गाठ बांधायची, म्हणजे हे पायपुसणं लूज होणार नाही आपलं. बघा अशा प्रकारे हे गाठ बांधत बांधत हे असं मोठं पायपुसणं बनवायचं. बघा खूप छान दिसते. आणि बघा अशा प्रकारे गाठ बांधत बांधत हे पायपुसणं बनवायचं, म्हणजे लूज होणार नाही. बघा अशी एक पट्टी खाली ठेवायची आणि अशी वर वर त्याच्या गाठ बांधायची.
पायपुसणं तयार झाले बघा. आता आपण क्रॉस क्रॉस अशा गाठ्या मारून घेतल्यात या साईडला या साईडला पिंक कलरच्या. तर आता मध्ये मध्ये खूप लूज आहे, त्यामुळे भरपूर अशा आपल्याला गाठी मारून घ्यायच्या आहेत बघा. डबल दोरी करायची आणि एक खाली ठेवायची आणि एक वर घ्यायची आणि गाठ मारायची. जसं आपण पहिलं केलं आहे पिंक कलरच्या गाठ्या, तशाच अशा मध्ये मध्ये आपल्याला रेड कलरच्या ह्या गाठ्या मारायच्या आहेत बघा. बघा एक खाली घ्यायची पट्टी आणि दुसरी पट्टी वरून घ्यायची. हे बघा, एक खाली घेतली ना तशी एक खाली पट्टी घ्यायची आणि दुसरी वरून आणि अशी गाठ मारायची. अशाच प्रकारे सगळे आपल्याला वरवरपर्यंत गाठ्या मारत जायचं. लाल कलरच्या गाठ्या बांधल्यात तशाच पिंक कलरच्या पण मध्ये मध्ये आपल्याला गाठ्या बांधून घ्यायच्यात. तर हे बघा तुम्हाला पुढे दिसेल, हे बघा पिंक कलरच्या पण अशा गाठ्या मारून घ्यायच्या.